नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. माझं नाव Chetan Raorane आणि तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आहे पालघर जिल्ह्यातील जव्हार या शहरात आणि मी आता चाललो आहे एका ठिकाणी, तुम्हाला दाखवतो ते ठिकाण कोणतं आहे.
मित्रांनो, आज महाराष्ट्रात अनेक नैसर्गिक सौंदर्य स्थळे पाहायला मिळतात. आज मी अशाच एका अप्रतिम ठिकाणी म्हणजेच पालघर जिल्ह्यातील काळमांडवी धबधबा येथे भेट देत आहे. सध्या महाराष्ट्रात प्रखर उन्हाळ्याची लाट आहे. मात्र अशा उष्णतेतही पालघरमध्ये एक असा धबधबा आहे जो आजही थंड आणि स्वच्छ पाण्याने सतत वाहत आहे. चला तर मग आज आपण या थंडगार आणि मनमोहक धबधब्याच्या प्रवासाला सुरुवात करूया.
पालघर जिल्ह्यातील काळमांडवी धबधबा हा मुंबईपासून सुमारे 140 किलोमीटर, ठाण्यापासून 123 किलोमीटर, नाशिकपासून 80 किलोमीटर आणि पुण्यापासून अंदाजे 261 किलोमीटर अंतरावर आहे. मी माझ्या मित्राची टू व्हीलर घेतली आणि गुगल मॅपच्या मदतीने मुंबई अहमदाबाद हायवेने काळमांडवी धबधब्याकडे प्रवास सुरू केला. माझ्या मागे हायवे दिसतोय. मुंबईवरून आलो आपण आता 70 किलोमीटर प्रवास करून. हा पॉईंट आहे जव्हार फाटा आणि आता आपण ह्या रूटने आता आतमध्ये चाललो आहे धबधब्याजवळ. धबधब्याकडे जातो आहे पण आजूबाजूची झाडं बघा, एकदम नुसते सांगाडे उरलेत झाडांचे. किती ऊन पडलंय, एकदम भयानक दिसतंय सगळी झाडं.
सुमारे 4 तासाच्या प्रवासानंतर मी काळमांडवी धबधब्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचलो. गेटमधून आत प्रवेश करताना प्रत्येक व्यक्तीसाठी 20 रुपये प्रवेश शुल्क आणि पार्किंगसाठी वेगळी फी आकारली जाते.
आपण मेन गेटमधून आतमध्ये आलो आणि इथे एक चेकपोस्ट आहे जिथे पैसे घेतात, म्हणजे एका माणसाचे 20 रुपये ना, आणि टू व्हीलरचे 20 आणि फोर व्हीलरचे 50. ठीक आहे, ठीक आहे, आपण जाऊया पुढे. आता धबधबा जवळच आहे पण धबधब्याच्या पूर्वी जो रस्ता आहे तो एकदम खराब आहे. हा बघा, एकदम खराब आहे. चांगल्या टायरवाली गाडी असेल तर ठीक. मी आता आणली, माझ्या मित्राची आणली आहे, एकदम सगळी गाडी हलते आहे पूर्ण. हे बघा, त्या झाडाखाली आपण गाडी पार्किंगला लावली आहे सावलीमध्ये आणि आता चाललो आहे धबधब्याजवळ. 10 मिनिटाची ट्रेकिंग आहे म्हणतात. ही सगळी पार्किंग आहे इथे. चांगलं केलं आहे, म्हणजे उद्या पाऊस बिऊस असला तर पाय बी घसरून इकडून खाली पडणार नाही. हाय गर्दी आहे, पाण्याचा आवाज येतोय. हे बघा, दिसतंय तुम्हाला? एकदम छोटूस आहे. जवळ जाऊया आपण. पण कमाल आहे, एवढं भरपूर ऊन पडलं आहे आणि या उन्हात सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या सह्याद्रीमध्ये एक धबधबा आहे जो वाहतोय. पावसाळ्यात काळमांडवी धबधब्याला भेट देत असाल तर काळजीपूर्वक जा, कारण काही ठिकाणी उतार खूप तीव्र असून पाय घसरण्याची शक्यता जास्त असते. पावसाळ्यात आलात तर सांभाळून, पावसाळ्यात पाय घसरण्याची भरपूर शक्यता आहे. मुंबईवरून हा धबधबा 122 किलोमीटर आहे. आजचा प्रवास हा माझ्यासाठी पण खूप खास आहे, कारण आज पहिल्यांदा मी स्वतः एवढी 122 किलोमीटर स्वतः एकट्याने गाडी चालवली आहे मुंबईवरून. मुंबईवरून जर तुम्ही गुगल मॅपच्या सहाय्यानेच या, कारण गुगल मॅप परफेक्ट दाखवतो एकदम. 3 तास दाखवतो. मी थांबत थांबत आलो म्हणून मला 4 तास लागले. आणि एवढ्या उन्हात बघा, इकडे काकडी बिकडीची दुकान आहेत. काय काय भेटतं? काकडी भेटते आणि थंड पाणी. ठीक आहे, ठीक आहे. या उन्हात चक्कर येण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे सतत पाणी पित राहायचं. ज्या पदार्थांमध्ये पाणी जास्त आहे असे पदार्थ खायचे, उदाहरणार्थ काकडी वगैरे. इथे काकडी कलिंगडणी आहेत. हे बघा, वरून दृश्य बघा, गर्दी आहे भरपूर. कालमांडवी धबधबा.
इथे कपडे बिपडे चेंज करायला रूम सुद्धा आहे. एवढी तुम्हाला जर पोहता येत नसेल तर इकडे जॅकेट अवेलेबल आहे. एका तासाचे 100 रुपये. महाराष्ट्रातलं अद्भुत सौंदर्य, भर उन्हाळ्यात वाहणारा धबधबा. पाय खूप भाजतायत. मला चांगलं पोहता येत नसल्यामुळे मी सुद्धा लाईफ जॅकेट घातलं आणि पाण्यात उतरलो. पण माझ्या हातातल्या कॅमेऱ्याकडे बघून तिथल्या मुलांना काय झालं माहीत नाही, पण माझ्या कॅमेऱ्याकडे बघून ते जोरजोरात ओरडायला लागले. धबधब्याचं असं निखळ स्वच्छ पाणी पाहिलं की अनेकांना उंचावरून उडी मारायचा मोह होतोच आणि मग सुरू होतो उड्या मारण्याचा थरारक खेळ. उंचावरून उडी मारायची माझी काही हिंमत होत नव्हती, म्हणून मी समोर धबधब्याच्या पडणाऱ्या पाण्याखाली जायचं ठरवलं.
पालघर जिल्ह्यातील कालशेती तलावातून वाहणारं पाणी पुढे जाऊन भव्य अशा काळमांडवी धबधब्याचं रूप धारण करतं. हा धबधबा सुमारे 7 ते 8 टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. यामध्ये जिथून मुलं उंचावरून उड्या मारतात तो टप्पा सर्वात खोल असून सुमारे 80 फूट खोल आहे.
काळमांडवी धबधबा 6-7 टप्प्यामध्ये विभागला जातो. हा पहिला टप्पा जो भरपूर खोल आहे, 80 फूट आहे. त्याच्यानंतर हा येतो 15 फूट, हा तिसरा, त्याच्या खाली सुद्धा आहे, आपण खाली जाऊया. इथे एंट्री नाही आहे. आणि हा 25 फूट. काळमांडवी धबधब्याचा सेकंड लास्ट टप्पा 25 फूट. सगळ्यात शेवटचा टप्पा तिकडे आहे, पण तिकडे कोणाला जाऊ देत नाही, कारण वर पाण्यात तुम्ही एकदा गेलात तर वर चढायला काय नाही, म्हणून हे सेकंड लास्ट टप्प्यामध्ये तुम्ही आंघोळ करू शकता, जो 25 फूट आहे. महाराष्ट्रातलं अद्भुत सौंदर्य, वरती कडक कडक ऊन आणि खाली थंडगार पाणी. काळमांडवी धबधब्याचा हा सेकंड लास्ट टप्पा. तिथे खोल आहे भरपूर, इकडे छातीपर्यंत पाणी आहे. आणि तो शेवटचा टप्पा, तिकडे जायला परमिशन नाही, तुम्हाला वरून दाखवतो. तो बघा, हा काळमांडवी धबधब्याचा शेवटचा भाग, इथे जायला कोणाला परमिशन नाही. हा सेकंड लास्ट भाग.
अनेकांना प्रश्न असतो उन्हाळ्यात कुठे जायचं, बाहेर भरपूर ऊन आहे. या इथे 4 व्हीलर 2 व्हीलर गाड्या इथे येतात. जवळचं स्टेशन कसारा आहे, फॅमिलीसोबत या.
तुम्ही इथले स्थानिक का? इथले स्थानिक तुम्ही, म्हणजे इकडेच राहणार आहे काय?
इथे गावात राहतो आम्ही.
Okay okay. मग इकडे हे असं म्हणजे काम करता?
हा, आम्ही काम करतो. माणसांच्या म्हणजे लक्ष द्यायला लागतात ना.
Okay okay okay. हां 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 हां.
कारण कोणी झोपतात काय असं.
किती जणांची टीम आहे तुमची? किती? 80? 80. कुठलं म्हणजे हे कुठलं गाव पडतं? केळीचा वाडा असं मी काहीतरी ऐकलं. केळीचा वाडा, गावाचं नाव केळीचा वाडा, जव्हार शहर आणि पालघर जिल्हा. हां, जव्हार तालुका आणि पालघर जिल्हा. आता उन्हाळ्यात जर एवढं पाणी आहे तर पावसाळ्यात काय असतं? अच्छा, हे जे वर दिसतंय, अच्छा हां, इथपर्यंत पाणी असतं. बापरे, मग हे तेव्हा बंद असणार ना सगळं? वर झाडं दिसत आहेत, एवढं पाणी असतं वर. हे पाणी येतं कुठून पण?
म्हणजे हा ना, ते मायवरती
हां, ठाण्याला, तो ठाणे लागतो की मी गुगलवर ऐकलंय ठाण्याला एक कुठला तरी म्हणजे एक लॅक आहे, त्याचं पाणी हे येतं. पालघरमधलाच येतो.
इथं 5 किलोमीटर आहे.
5 किलोमीटरवर तलाव आहे, त्या तलावातून हे पाणी येतं. Okay okay okay. म्हणजे वर्षाचे 12 महिने असंच?
चालू.
आता पुढचा मे महिना लागला तरी पण असंच, जूनमध्ये पण असंच, तेव्हा फक्त बंद पाऊस पडला की.
तर मित्रांनो, हा होता काळमांडवी धबधब्याचा छोटासा पण मनमोहक प्रवास. तुम्हीही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा कुटुंबासोबत इथे येऊन निसर्गाचा आनंद लुटू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातल्या या अद्वितीय सौंदर्याची ओळख सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि हो, असेच भन्नाट आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेच खाली दिलेलं सबस्क्राईब बटन दाबा. तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.